कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ।
करतो आहे. आजचे व्यासपीठ महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शाहू महाराज, वयाच्या 32व्या वर्षी मुघलांशी झुंज देणारे संभाजी महाराज, वयाच्या 21व्या वर्षी आपल्या भगवद्गीतेचं मराठी भाषेमध्ये भाषांतर करून मराठी लोकांसाठी ती अर्पण करणारे ज्ञानेश्वर महाराज आणि आजही भारतीय व्यवस्थेला आपलं जे भारताचं कामकाज आहे ते चालवण्यासाठी जी लागणारी घटना आहे त्याचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना व त्यांनी केलेल्या सर्व कामाला मी वंदन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झालेले आहेत, तुमचे सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा, माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हते. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे सुद्धा माझ्या हातात नव्हते. पण तळ हाताच्या रेषात नव्हे, तळ हाताच्या रेषात नव्हे, तळ हाताच्या मागे जे पिळदार मनगट आहे त्यामध्ये भविष्य बदलण्याची ताकद असते हे सांगण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे. त्यानंतर माझ्या परिचयामध्ये सुरेश भाऊंनी माझा एक युथ आयकॉन म्हणून जो एक उच्चार केलेला आहे त्यासाठी पण मी माझ्या शिक्षणाची सुरुवात किंवा अकोल्यामध्ये आमचा परिवार जेव्हा आला त्यावेळेला सर्वात आधी माझं जुनं घर उमरी, मोठी उमरीमध्ये जी झोपडपट्टी आहे त्यामध्ये होतं. घरावर गवताचं एक छप्पर होतं, त्याच्यामधून पाणी सुद्धा यायचं. ते पावसाळ्यामध्ये बांबू लावलेला असायचं, ते सुद्धा मी हलवायचो. हे माझ्या आई वडिलांनी मला सांगितलेलं आहे. म्हणजे या बिकट परिस्थितीत माझ्या वडिलांना 7 रुपये पर डे यानुसार त्यांनी काम केलेलं आहे. श्रीराम मारुती बिल्लेवार मॅक्सिमम जण त्यांना ओळखतात. मी कुठेही जातो, मी शिक्षणामुळे किंवा नोकरीमुळे बाहेर असल्यामुळे मला कोणी ओळखत नाही. पण मी जर सांगितलं किंवा मी श्रीराम बिल्लेवारचा मुलगा आहे तर मात्र मला चांगली ओळख मिळते. ते 7 रुपये रोजापासून त्यांनी काम केलेलं आहे. पण माझ्या वडिलांनी मला एकच सपोर्ट केला पूर्ण जीवनामध्ये की त्यांनी मला कधीच कामाला जा बाबा पैसे घेऊन ये, कामाला जा आणि पैसे घेऊन ये हे मला त्यांनी कधीच सांगितलं नाही. त्यामुळे मी माझं पूर्ण लक्ष शिक्षणाकडे देऊ शकलो. शिक्षणाकडे लक्ष जबरदस्ती द्यायची गरज मला पडली नाही, कारण की पहिल्या दिवसापासून थोडाफार अभ्यास मी करायचो. मी असा काही एकदम टॉपर नव्हतो किंवा एकदम खाली सुद्धा नव्हतो, ॲव्हरेज स्टुडंट होतो. त्यानंतर शिक्षण करत करत टिळक राष्ट्रीय सरस्वती मंदिर विद्यालय मोठी उमरीमध्येच माझं शिक्षण झालं. 12वी RIT कॉलेजमधून झाली. त्यानंतर मी PMTची जी एक्झाम असते त्यामध्ये काम म्हणजे प्रयत्न केला, पण त्यामध्ये MBBSला नाही झाली माझी ॲडमिशन. मग कुठं घ्यायचं, तर मी डॉक्टर BVSc म्हणून एक डिग्री असते, BVSc Nagpur इथं ॲडमिशन घेतली आणि त्यामध्ये माझं शिक्षण सुरू केलं. 5 वर्ष BVSc, त्यानंतर MVSc, असं करत करत मी ते डिग्री करत गेलो. थोडंसं सुरुवातीला नाही MBBSला लागलं म्हणून ती डिग्री करण्याचा मी प्रयत्न करत होतो, पण हळूहळू मला त्यामध्ये इंटरेस्ट येत गेला. त्यानंतर मी कंपनीमध्ये जॉईन केलं, त्यानंतर ऑल इंडियाला सुद्धा लीड केलेलं आहे. थोडंसं माझं वक्तृत्व एवढं क्लिअर नाही आहे, तरी जीवन जगताना किंवा आपल्या पूर्ण जीवनामध्ये किंवा करिअरमध्ये आपण कुठले तरी रूल्स फॉलो केले पाहिजे. त्यामध्ये 3 रूल्स आपण जर जीवनामध्ये फॉलो केले तर आपल्या सर्वांगीण विकास आणि आपलं जीवन सुखसमाधानाने आपल्याला जगता येतं. तर त्यामधला सगळ्यात पहिला रूल आहे हेल्थ, दुसरा आहे वेल्थ आणि तिसरा आहे रिलेशनशिप. हेल्थमध्ये आपण जे यंग जनरेशन्स आहेत त्यांनी 18 ते 35 याच वयामध्ये जास्त व्यसनांच्या आहारी जाण्याची शक्यता जास्त असते. या वयामध्ये जर आपण व्यसनांपासून दूर राहिलो आणि या व्यसनांचा जो इफेक्ट असतो हा 40 पासून त्यांनी दूर राहावं, हेल्दी डाएट घ्यावं, आपली physical health चांगली करण्याचा खूप प्रयत्न करावा. कारण की जो ग्रोथ पिरियड आहे बॉडीचा तो हा 18 वर्षाच्या नंतरच चांगला असतो. त्यानंतर दुसरी आहे आपली spiritual health, आपली मानसिक जी हेल्थ आहे ती सुद्धा चांगली असली पाहिजे. ही चांगली कशाने होईल, तर ही आपल्या मेडिटेशन आणि योगा या दोन गोष्टींनी आपली spiritual health चांगली होते. जसं सुरेश भाऊंनी सांगितलं की श्रद्धा असावी, कुठल्याही याच्यावर ठेवा पण श्रद्धा असावी. सकाळी 2 मिनिटं ध्यान लावून जर आपण बसलं तर दिवसभराचं जे काही टेन्शन्सवाले कामं आपण करतो, कुठल्याही प्रेशर सिच्युएशन मध्ये जर आलो, एखादं कडाक्याचं भांडण झालं किंवा बॉस आले किंवा कलेक्टर आले, आणि म्हणजे आम्हाला तर त्या मीटिंगमध्ये वगैरे एकदम एक्सिडेंटली उभं करतात आणि विचारतात की सांगा बाबा तुमच्या तालुक्यात किती जनावर आहेत, किती वॅक्सिन झालं, किती काय झालं. आणि त्यावेळेला प्रेशर सिच्युएशन मध्ये जर डोकं शांत ठेवायचं असेल तर मेडिटेशन आपण केलं पाहिजे. त्याचा सर्वात जास्त आपल्या जीवन जगण्यामध्ये आपल्याला खूप फायदा होतो. त्यानंतर दुसरा पार्ट आहे वेल्थ. वेल्थसाठी सर्वात आधी आपल्याला गरजेचं असतं ते म्हणजे education. पैसा हा सगळेच जण कमवतात, पण एज्युकेटेड व्यक्तींनी जर पैसा कमवला तर तो त्याला टिकवता येतो. पैसा कमवणे सगळ्यात सोपी आहे. 1000, 2000, 5000, 10,000 पर डे कमवणारे लोक सुद्धा आहेत, पण त्यांच्याकडे तो पैसा टिकत नाही. पैसा कमवता आला पाहिजे, तो टिकवता आला पाहिजे आणि तो वाढवता सुद्धा आला पाहिजे. तर तो वाढवण्याची कला किंवा टिकवण्याची जी कला आहे ती शिक्षण आपल्याला देतं. कारण की माणसाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे. त्याची प्रगल्भता वाढते, त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होते.
नवीन नवीन पुस्तकं जे आपण वाचतो त्याच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप चांगला आमूलाग्र बदल होतो. त्यामुळे शिक्षणाकडे खूप पॉझिटिव्हली आपण बघितलं पाहिजे. सर्वांनी सांगितलं की 40% मिळाले तरीही काही फरक पडत नाही किंवा 90% मिळाले तरीही काही फरक पडत नाही. आज मला किती पर्सेंटेज होते हे मॅटर करत नाही, पण आज मी तुमच्यासमोर सूरज भाऊंनी मला एक युथ आयकॉन म्हणून उभं केलेलं आहे. तर याचा अर्थ मी जरी तुम्हाला सांगू नसेल शकत, पण काहीतरी मी थोडंफार समाजासाठी किंवा माझ्या जॉबसाठी किंवा माझ्या जनावरांसाठी मी काही ना काहीतरी केलं. मी एक वेटरनरी डॉक्टर आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, मी BVSc केलेलं आहे, मी वेटरनरी डॉक्टर आहे. आजही मी दोन ठिकाणी काम केलेलं आहे. एक पिंजर म्हणून गाव आहे, तिथं 5 वर्ष काम केलं आहे आणि एक तेल्हारा तालुक्यामध्ये मी काम केलेलं आहे. जे काही पशुपालक असतील त्यांना तुम्ही विचारा की बाबा या या नावचे डॉक्टर तुमच्या गावाला होते का, तर ते कधीही थोडंसं माझं नाव म्हणजे मी हे प्राऊडली यासाठी सांगतो की मी तिथं एकदम इमानदारीने काम केलेलं आहे, त्यामुळेच मला त्या जनावरांचा आशीर्वाद. त्यानंतर education मध्ये जर आपण बघितलं तर तीन फील्ड आहेत या सगळ्यांना माहीत आहेत, आर्ट्स, commerce आणि science. आर्ट्स मधून काय काय आपल्याला स्कोप मिळेल? आर्ट्स आपल्याकडले मुलं कशासाठी घेतात? तर कॉलेजमध्ये जायची गरज नाही, कॉलेजमध्ये गेलं नाही गेलं तरीही चालते आणि शेवटी आपल्याला डिग्री मिळते. तशी डिग्री घेऊन सुद्धा आपल्याला काही फायदा नाही आहे. त्यामुळे आर्ट्स अशा मुलांनी घ्यावं ज्यांना भाषेमध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना इतिहासामध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना बोलायला खूप आवडतं, फिरायला खूप आवडतं. कारण की आर्ट्सचा मॅक्सिमम 90% जो अभ्यास आहे तो UPSC आणि MPSC मध्ये कव्हर केला जातो. आर्ट्स घेणारे जे मुलं आहेत ते IAS, IPS, UPSC, MPSC या परीक्षा खूप चांगल्या प्रकारे देऊ शकतात. फक्त आपल्याकडे त्या जर आपण सिरियसली घेतलं, आपण त्या जर आर्ट्स एकदम सिरियसली अभ्यास केला तर त्याचा आपल्याला खूप बेनिफिट होणार आहे. नवीन मुलांनी माझ्याकडे प्लीज लक्ष द्या, कारण की आर्ट्सवाले मुलं जे आहेत ते जास्त आहेत आपल्याकडे आणि त्यांनी जर एक जर आर्ट्स केलं तर सगळ्या नोकऱ्यांसाठी तुम्ही ओपन झालेले आहे. तुम्ही ग्राम विकास डिपार्टमेंट घ्या, आमचं पशुसंवर्धन विभाग घ्या, आमच्या पशुसंवर्धन एकच टेक्निकल पोस्ट आहे, ती म्हणजे वेटरनरी डॉक्टरची. त्यांना 500 रुपये मिनिमम 500 आहे. मिनिमम 500च्या वर म्युच्युअल फंड सही है, म्यूचुअल फंड सही है, म्यूचुअल फंड सही में सही है. ये मेरे को पता है क्योंकि मैं 2008 से यहाँ पे मैं कुछ काम नहीं करता, कुछ नहीं करता, बट मेरा इन्व्हेस्टमेंट उसमें है. माझा पहिला पगार साहेब 17,000 रुपये होता. तिथं मला एक म्युच्युअल फंडचे जे ऍडवायझर्स आहेत ते भेटले. एक की आपण एकदम खूप काम करतो, हे करतो, आपला खूप सारा पैसा असतो आपल्याकडे, पण काहीतरी होतं आणि तो पैसा निघून जातो किंवा चालला जातो आणि म्हातारपणी आपल्याला काहीच त्याचा सपोर्ट राहत नाही. त्यामुळे 18 वर्षाच्या मुलांनी हे करावं. आजपासून तुम्ही आता करा, 6 महिन्यांनी करा, 2 वर्षांना करा, कधीही करा, पण आजचं माझं स्टेटमेंट लिहून घ्या की आज जर तुम्ही 2000 रुपये पर मंथ, 2000 रुपये पर मंथ किंवा 1000 रुपये पर मंथ जर आपण सेव्हिंग सुरू केली तर 40व्या वर्षानंतर तुम्हाला काम करण्याची गरज राहणार नाही. हे माझं स्टेटमेंट आहे, ते तुम्ही लिहून घ्या, SIP कॅल्क्युलेटरमध्ये कॅल्क्युलेट करा. कारण की फायनान्शियल मॅनेजमेंट जर नाही केली तर आपण समोर प्रगती करू शकत नाही. आपण आतापासून कमावलेला पैसा जो आहे आपल्याला 2000 म्हणजे 20,000 कमवत असाल तर 10% टाका, 8,000 कमवत असाल तर 800 रुपये टाका. 10% फक्त आपल्या कमाईचे पैसे आपल्याला आज इन्व्हेस्ट करायचे आहेत. गव्हर्नमेंटनी 2 मुलांचं आपल्याला एक लिमिट दिलं आहे, 2 मुलांच्या वर मुलं झाले की नोकरी लागत नाही. तर आपल्याला जर मुलगा झाला तर आपण त्याचं जीवनभर संगोपन करतो, त्याच्यावर खर्च करतोच. आज मला मुलगा आहे, मला 2 मुलं आहेत, मला माहिती आहे यांचा डेली खर्च किती आहे. महिन्याचा एका मुलाचा खर्च आपण ॲज अ बाप म्हणून आपण कॅल्क्युलेट करत नाही, पण त्यालाही नाही पाहिजे, पण तेवढाही खर्च आहे. पण एक SIP additional जर आपण केली तरी आपल्या एका ॲडिशनल पाल्याला आपण पाळतोय. हे 2 जरी हरामी झाले तरी तो तिसरा मुलगा आपल्याला व्यवस्थित सांभाळेल, आपलं समोरचं जीवन खूप सुखी जाईल. त्यामुळे SIP सगळ्यांनी करावी, हा एक मी यातला मला एक संदेश देतो. मला इथं आयोजकांनी बोलण्याची संधी दिली. काही मी जे काही बोललो मी माझ्या जीवनावर आधारित बोललो. प्रॅक्टिकल ओरिएंटेड मी माणूस आहे, मी science चा विद्यार्थी आहे, मी प्रॅक्टिकलीच ज्या गोष्टी फील करतो त्या सांगतो. त्यामुळे या सर्वांचा एकच मर्म सांगेल की तुम्ही जे फेल झाले किंवा ज्यांना कमी पर्सेंटेज, पर्सेंटेज डझंट मॅटर. दुसरी गोष्ट तुमच्या skill वर काम करा आणि तिसरी गोष्ट तुमची फायनान्शियल मॅनेजमेंट करा. फायनान्शियल मॅनेजमेंट जर तुम्ही केली तर समोरचं जीवन खूप आरामात जाणार आहे. मला आयोजकांनी इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. स्पेशली.